आज आपण खूपच वेगळ्या प्रकारची थाळी करणार आहोत. तर कांदा लसूण न वापरता ही थाळी आपण बनवणार आहोत. खूप लवकर तयार होते, 15 ते 20 मिनिटात बनवून तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा. इथं मुगाची डाळ घेतली आहे आणि तांदूळ घेतले आहेत, हे आपल्याला कुकरला लावून घ्यायचे आहेत. 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. पहिले मी डाळीमध्ये हळद आणि मीठ टाकलं आहे आणि छान मिक्स केलं आहे. भातामध्ये तांदळामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकलं आहे, मिक्स करून घेतलं आहे, ढक्कन लावून घेतलं आहे. आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तिथे तीळ घेतले आहेत. तीळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत, कारण तिळामध्ये खूपदा खडे वगैरे माती असते, म्हणून स्वच्छ निवडूनच घ्या. तर ह्या प्रकारचे खडे असतात, बघू शकतात. मग जेव्हा आपण ती रेसिपी बनवू ना, तर ते खाता वेळेस दाताखाली खडे येऊ शकतात, मग त्याच्यामुळे तीळ छान निवडून घ्या. तर एक वाटी तीळ घेतले आहेत मी. तर इथं कढईमध्ये आपल्याला तीळ छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कधी पण तीळ भाजता वेळेस थोडंसं मोठी कढई किंवा मोठं पातेलच वापरायचं, कारण तीळ खूपदा असे बाहेर पातेल्याच्या बाहेर जातात, म्हणून कधी पण मोठं भांडच वापरायचं तीळ भाजण्यासाठी. इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. हे सगळं कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे तीळ आणि शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहेत आणि मग मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकायचे आहेत. त्याच्यामध्येच मी अर्धी वाटी साखर पण टाकली आहे. आता हे छान मिक्सरला आपण फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप छान खूप बारीक केलेलं आहे. आदर कच्चं नका करू, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता याचेच आपण 2 लाडू पण करून घेऊया. आपल्याला खीर वगैरे करायची गरज पडणार नाही. त्याचे आपण 2 पदार्थ करणार आहोत. तर लाडू आपले बनवून तयार झाले. आपलं कुकर बघूया आता. डाळ भात पण आपला छान शिजलेला आहे, बघू शकता. डाळ छान व्यवस्थित हटून घ्यायची आहे. तर इथे मी तेल घेतलं आहे 2 चमचे, त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी आणि तीळ टाकले आहेत. सॉरी, तीळ नाही, जिरे टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकली आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून हे आपली डाळ शिजलेली ह्याच्यामध्ये टाकायची आहे. तुम्हाला जेवढी पातळ जेवढी घट्ट पाहिजे तेवढी तुम्ही करू शकता. त्याच्यात मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे, कारण हे खूपच घट्ट झाली होती. आता हे छान याला एक उकळी काढून घेऊया. तर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक उकळी आलेली आहे, बघू शकता. आता हे साईडला ठेवून देऊया आपण. आता आपण दुसरा मसाला करून घेऊया. इथे एक मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये खोबरं टाकलं आहे. खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. इथे मी थोडेसे फुटाणे घेतले आहेत. फुटाण्याला टरफलं मी ठेवले आहेत. तुम्हाला जर टरफलं आवडत नसतील तर तुम्ही टरफलं काढून सुद्धा वापरू शकता फुटाणे. तर मी थोडेसे टरफलं ठेवले आहेत. आता ह्याच्यामध्येच आपल्याला थोडंसं जिरं पण टाकायचं आहे आणि थोडेसे धने टाकायचे आहेत. आता सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. आता हे थंड करून घेतलं आहे. आता हे सुद्धा मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता बारीक करून झालेलं आहे. इथे छोटी एक वाटी मी बेसन घेतलं आहे. तर आपण शेवभाजी करणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट, हळद, मीठ आणि ओवा पण टाकायचा आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता.
माझ्या रेसिपीज खूप सोपे असतात, तुम्ही नक्की करून बघा आणि Pratibha kitchenला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. या पद्धतीने करू शकता तुम्ही, कारण जास्त पातळ झालं ना तर शेव छान पडणार नाहीये. आपण झाऱ्यामध्ये टाकूनच शेव बनवणार आहोत. जर तुमच्याकडे सोऱ्या वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता. तर मी हे फटाफट बनवून तयार होते, ह्याच पद्धतीने तुम्ही पण करा. ही ट्रिक खूप सोपी आहे, नक्की ट्राय करा. आता इथे तेल थोडंसं गरम केलं आहे, आता त्याच्यामध्ये आपण शेव पाडून घेऊया. तेल जास्त गरम नका करू, कारण खूपदा ना असं वाफ लागते ह्या तेलाची, म्हणून थोडंसंच गरम करा. ही सगळीकडे आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. बघू शकता याच पद्धतीने तुम्ही पण करायची आहे. आणि कमी गॅसच ठेवायचा आहे, कारण शेव ना खूप लवकर करपते. कमी गॅसवर छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी टोमॅटो वगैरे वापरलं नाहीये आणि कांदा लसूण सुद्धा वापरला नाहीये कोणत्याच भाजीमध्ये. तर या पद्धतीने खरंच करून बघा, खूप लवकर बनवून तयार होते आणि खायला पण खूप मस्त होते. खूप वेगळ्या प्रकारची थाळी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता थोडंसं पीठ उरलं होतं, त्याचे मी थोडीशी छोटे छोटे भजी टाकले आहेत. ही भजी आपल्याला नंतर वापरायची आहेत. तर बघू शकता आता शेव आपली छान बऱ्यापैकी क्रंची झालेली आहे आणि फ्राय झाली. आता एका प्लेटमध्ये आपण शेव काढून घेऊया. तर बघू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे, एकदम क्रंची झालेली आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता. ही भजी आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत, कारण ग्रेव्हीला आपल्या खूप छान कलर येतो, टेस्ट पण खूप छान येते. असे थोडीशी भजी टाकले ना मिक्सरमधून फिरून घेतल्यावर, आणि दाटसर ग्रेव्ही आपली खूप छान दाटसर होते, म्हणून या पद्धतीने तुम्ही करून बघा. तर आता फोडणी देऊया आपण शेवभाजीला. तर इथे 2 चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं आहे. आता आपल्याला कांदा लसूण मसाला वापरायचा नाही, साधा नॉर्मल लाल तिखट वापरायचा आहे. इथे जो 2 चमचे मी लाल तिखट घेतला आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कमी गॅसवरच फोडणी द्यायची आहे. आता हे आपलं लाल तिखट छान व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला मसाला टाकायचा आहे. मसाला सगळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी कोणताही गरम मसाला वगैरे वापरला नाही, घरचेच मसाले जे मी तयार केलं होतं तेच वापरलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं होतं, ते माझ्याकडून स्किप झालं. तर आता बघू शकता थोडं अजून पाणी आपल्याला वाढवायचं आहे. तर तुम्ही गरम मसाला वगैरे, किचन किंग मसाला वगैरे वापरू शकता. तर मी इथं कोणताच मसाला वापरत नाहीये. ह्या मसाल्यामध्येच खूप टेस्टी होते भाजी. या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. आता थोडंसं पाणी टाकलं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. आता उकळी आलेली आहे, बघू शकता. एका वाटीमध्ये आपण काढून घेणार आहोत.
आणि याच्यामध्ये ह्या वाटीमध्येच आपल्याला शेव पण टाकायची आहे. जेव्हा तुम्हाला ज्यांनाही जेवायला द्यायचं आहे तेव्हा गरम गरमच ही भाजी वाढायची आहे, म्हणजे छान लागते. तर आधीच शेव टाकली तर खूप लवकर नरम होते शेव, म्हणून गरम गरमच शेव म्हणजे आपली ग्रेव्ही आपली गरम गरमच घ्यायची आणि शेव त्याच्यावर टाकायची आणि मगच द्यायचं जेवायला. इथे आमची लाईट गेली होती, मग मी आधीच पीठ मळून घेतलं आहे. पीठ एकदम सॉफ्ट नरम असं मळलं आहे, बघू शकता. याच पद्धतीने तुम्ही पण करायचं आहे. आता याची छान पारी आपल्याला करून घ्यायची आहे या पद्धतीनं. जे आपण तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतले आहे ते याच्यामध्ये भरून घ्यायचे आहेत आपल्याला. एकदम दाबून दाबून असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि पूर्ण व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. पोळी कुठेही फुटली नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही पण करायचं आहे, म्हणजे आपलं सारण आतलं बाहेर येणार नाही. बघू शकताय. आता हे आपल्याला थोडंसं पीठ लावून छान दोन्ही साईडनी लाटून घ्यायचं आहे. एकदा राईट साईड, एकदा लेफ्ट साईड, एकदा राईट साईड, एकदा लेफ्ट साईड या पद्धतीनं लाटायचं आहे, म्हणजे आपलं सारण आतलं बाहेर येणार नाहीये. तुम्ही बघू शकता सारण थोडंही बाहेर आलं नाही आणि काठोकाठ भरलेलं आहे, तर बघू शकता. आणि खालून पण बघू शकता, दोन्ही साईडने बघू शकता. पुरण आपले सॉरी तिळवा आपण जे सारण भरलं होतं ना, तर आमच्या इकडे तिळवा म्हणतात, ते थोडंसं पण बाहेर आलेलं नाहीये. आता तवा छान गरम करून घेतला आहे, त्याच्यावर ही पोळी आपण टाकून घेऊया आणि दोन्ही साईडकडून क्रंची अशी भाजून घेऊया. छान कुरकुरीत ही पोळी होते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तूप किंवा तेल लावू शकता, मी तर तेलच वापरत आहे, तुम्ही तूप पण वापरू शकता. आता दोन्ही साईडने आपल्याला छान लावून घ्यायचं आहे तेल किंवा तूप. आता ही पोळी आपली तयार झालेली आहे. इथे ज्यांनी पोळी नाही आवडत त्यांनी चपात्या सुद्धा खाऊ शकतात. इथे एक चपाती मी बनवून घेतली आहे. चपाती पण खूप नरम आणि सॉफ्ट झाली आहे. त्याला पण दोन्ही साईडने तेल लावून घेतलं आहे, तर बघू शकता. आता ह्या पोळ्या आपल्या तयार आहेत, तिळाच्या पोळ्या तयार आहेत. तर आता ही चपाती पण तयार आहे, बघू शकता. आणि आपलं ताट वाढून तयार आहे. शेवभाजी, वरण, 2 लाडू आणि दूध, भात. या दुधामध्ये तुम्ही तूप पण टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला. आपली व्हेज थाळी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.